अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. उद्या दत्त जयंतीनिमित्त दत्त जयंतीच्या सर्व भक्तांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांच्या सर्व इच्छा या दत्त जयंतीला पूर्ण होत हीच दत्तचरणी प्रार्थना. श्री दत्तांची सेवा करणे किंवा दत्तपारायण करणे, दत्त नवरात्र करणे सर्वांनाच जमत नाही. काही अडचणींमुळे कामातून, घरकामातून वेळ मिळत नसल्याने, घरात लहान बाळ असल्यामुळे अशा अनेक कारणांमुळे दत्तसेवा करणे सर्वांनाच जमत नाही. त्यांनी उद्या दत्त जयंतीनिमित्त काही मंत्र श्रवण पठण केल्याने त्यांना त्याचा नक्कीच फायदा होईल. त्यामुळे आलेल्या अडचणीतून, संकटातून बाहेर प बाहेर पडण्याचा मार्ग भेटेल. उद्या दत्त जयंतीला दत्ततत्व हजार पटीने कार्यरत असते. उद्या तुम्ही या मंत्राचा श्रवण किंवा जप केल्याने श्री दत्तांची कृपा तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर नक्की राहील. चला तर मग बघूयात काय आहेत मंत्र. ते श्री दत्तांचे सर्वच मंत्र शक्तिशाली व प्रभावी आहेत. मनशांती, संकटनाश, बाधानाश, शत्रुनाश, मनोकामनापूर्ती, रोगनाश, आरोग्य इत्यादी वेगवेगळ्या समस्यांवर दत्तगुरूंचे वेगवेगळे मंत्र आहेत. आपली समस्या काय आहे त्यानुसार आपण हे मंत्र जाप करणे आवश्यक आहे. कोणत्या मंत्राने काय फळ मिळते, किती दिवस मंत्र जाप करावा हे आपण आज पाहणार आहोत. श्री दत्तगुरूंचे वेदमंत्र, तंत्रमंत्र, बीजमंत्र, शाबरी मंत्र, मूलमंत्र, गायत्री मंत्र असे अनेक मंत्र आहेत. त्यापैकीच अगदी साधे सोपे मंत्र आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. या मंत्रांचा जप केल्याने काय लाभ होतो हे सुद्धा पाहणार आहोत. दत्तगुरूंचा साधा सोपा सरळ मंत्र म्हणजे दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. या मंत्राचा रोज रात्री झोपताना किमान अकरा वेळा जप करावा. हा दत्तगुरूंचा काम्य मंत्र आहे. याचा जप नियमित केल्यास दत्तगुरू आपले रक्षण करतात. नंतरचा मंत्र आहे श्री गुरुदेव दत्त. हा मंत्र प्रत्येकाने अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत दररोज किमान अकरा वेळा म्हणावा. अधिक जमत असेल तर अतिउत्तम. दररोज किमान एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ जप तुम्ही करू शकता. या जपाचे फळ पुढीलप्रमाणे आहे. हा मंत्र जप केल्याने पितरांना मुक्ती मिळते. ज्यांना पितृदोष आहे त्यांनी या मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप केल्याने आपल्या पितरांची पीडेपासून सुटका होते. तसेच हा मंत्र तारक मंत्र म्हणून सुद्धा प्रचलित आहे. दत्तगुरूंच्या साधनेसाठी उत्तम मंत्र आहे. या मंत्राच्या जपाने दत्त साधनेत, भक्तीत खूप वाढ होईल.
त्यानंतरचा हा एक अक्षरी मंत्र आहे, तो म्हणजे द्राम. रोज हा मंत्र अकरा वेळा, एकशे आठ वेळा, एकवीस वेळा म्हणावा. कमीत कमी पाच वेळा तरी जप करावा. हा दत्तगुरूंचा एक अक्षरी मंत्र म्हणजे द्राम दत्तांचे बीज आहे. हा मंत्र बीज मंत्र, तारक मंत्र म्हणून सुद्धा ओळखला जातो. या मंत्राच्या जपाने दत्तगुरूंची अखंड कृपा आणि सिद्धी सुद्धा प्राप्त होते. त्यानंतरचा जप आहे ओम दत्तात्रयाय नमः. ओम दत्तात्रेयाय नमः हा मंत्र रोज जितका जमेल तितका जप करावा. या मंत्राने दत्तांची कृपा होतेच. मंत्र सरळ व सोपा असल्याने जमेल तितका श्रवण करावा किंवा जप करावा. त्यामुळे आपण अनेक संकटातून बाहेर पडू शकतो. आता आपण पाहणार आहोत आर्थिक समस्यांवर खूप आर्थिक समस्यांवर खूप उपायकारक आहे. सगळ्यांनाच आर्थिक समस्या थोड्या ना फार प्रमाणात असतात. काही जण या समस्येमुळे गुदमरून जातात. त्यांनी तर या मंत्राचा जप अवश्य करावा. तो मंत्र असा आहे, ओम नमो भगवते दत्तात्रेयाय नमः. हा मंत्र रोज अकरा वेळा किंवा एकवीस वेळा म्हणावा किंवा एक माळ जप करावा. रोज एक माळ जप केल्यास तुम्हाला नक्की फलप्राप्ती होईल. या मंत्राने आर्थिक अडचणी समस्यांवर उपाय नक्की निघेल. अशा प्रकारे तुम्ही दत्तांची उद्या सेवा केल्याने तुम्हाला नक्की फरक पडेल. चॅनेलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व श्री गुरुदेव दत्त कमेंट करा.